मला सांगितलं होतं आणि ते देखील सहभागी होते. आता ते सहभागी होत नाही भाजपसोबत येण्यासाठी. तर एकंदरीत अजित पवार हे एकटेच निगोशिएट करत होते हे स्पष्ट होतंय.
म्हणजे पवारांचं नाव चर्चेसाठी सहभागी आहे असं वारंवार बोललं जातं. शरद पवार हे चर्चेत सहभागी होते, पण शेवटी त्यांनी पायमागे घेतली अशी चर्चा होत होती.
आता तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. जर पवार साहेबांना माहिती होतं तर मग दहा वेळा चोरून यायची गरजच नव्हती. ते दिल्लीत विमानात ऑफिशियली ताट मानेनी अजित पवार नावून बुकिंग करू शकले असते. कशाला दिल्लीला चालला? सहा जनपथला चालले. What is the problem? त्यांच्या काकाचं तर घर होतं. दिल्लीला चोरून येण्यासारखं काय कारण? आणि दिल्लीला काय फक्त एकटे शरद पवार राहत नाही, बरेच लोक राहतात, कुणालाही भेटायला येऊ शकत होते. मोठे लेखक राहतात, मोठे पत्रकार राहतात, त्याच्यात काय दिल्लीमध्ये यायला चोरी कुठली?
या सगळ्याची तुम्ही संसदेमध्ये चौकशी करण्याची मागणी करणार आहात का? कारण आज तुम्ही म्हणताय तसं नॅशनल सिक्युरिटी.
जरूर मी सिव्हिल मी सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांना जरूर विचारणार आहे की सिक्युरिटी लॅप्स आणि हा नियम कायदा, हा देश संविधानाने चालतो, संविधानाच्या चौकटीत ह्याला जागा नाही.
सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्र्यांचा चेहरा बनवण्यासाठी पवारांच्या इशाऱ्यावर देशमुख ठाकरेंना टार्गेट करताय अशी खूप चर्चा सुरू झालेली आहे.
आता चर्चेली लोकशाही आहे, जो मर्जी बोलो.
ताई, यशस्वी शिंदे या एका युवतीची हत्या झाली उरणमध्ये आणि त्यानंतर त्या प्रकरणावरून वेगवेगळं राजकारणही सुरू दिसतंय. कसं पाहताय या सगळं?
एकतर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून भ्रष्टाचार वाढलाय आणि डेटा सांगतो क्राईमही वाढलाय. पुण्यामध्येच उदाहरण बघा, सगळ्यात जास्त म्हणजे कालच तुमच्या चॅनलवर बघितलं कोयता गँग, कोयता गँग, पोर्शचा ऍक्सिडेंट असेल, त्याच्यात बदलणारे ब्लड रिपोर्ट्स असतील, महिलांवरचे अन्य अत्याचार असतील. त्याच नवी मुंबईमध्ये काल मला वाटतं कुठल्या तरी दागिन्याच्या दुकानात मोठी चोरी झालेली आहे. क्राईम हा माझा डेटा नाही आहे, हा ज्या होम मिनिस्टरांना अजित पवार खोटं नाव आणि वेश बदलूनच भेटायला आले होते त्याच होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे. केंद्रातही त्यांचं सरकार आहे, राज्यातही त्यांचं सरकार आहे. याचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला पाहिजे, कारण का data speaks louder than words. Data सांगतोय की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलाय. त्याच्यामुळे हे जी उरणची घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. अशी घटना देशात कुठेच घडू नये आणि ती सातत्याने आपल्या महाराष्ट्रात घडतंय, हे महाराष्ट्राचं आणि आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे आणि complete failure of home ministry and government.
गेल्या काही दिवसापासून अनिल देशमुख दररोज पत्रकार परिषद घेत आहे, ते काही लोकांना निशाणा करताय, ते फडणवीसांना निशाणा करताय की ठाकरेंना निशाणा करताय?
ते निशाणा कुणालाही करत नाहीयेत, ते सत्य बोलतायत. निशाणा कुणावरच नाहीये तो. गैरसमज नसावे. दुर्दैव आहे की या देशात खरं बोललं की या तुम्हाला असं वाटतं टार्गेट करतायत. जे खोटे करून काय काय उद्योग करतायत त्याचा प्रश्न विचारायला पाहिजे, कारण का हा सुसंस्कृत देश आहे जो संविधानाने चालतो, कुणाच्या मर्जीने चालत नाही. आम्ही पार्लमेंटमध्ये नियम कायदे बनवतो आणि हा देश त्यांनीच चालला पाहिजे.
काही संसदेचं अधिवेशन सुरू आहे, पत्रकार त्या ठिकाणी.